सणासुदीचे दिवस आता चालू होणार आहे. मार्केटमध्ये बघितलं तर खूप सारे प्रकारचे पेढे भेटतात, पण आपलं भेसळयुक्त पेढ्यांचं तेवढंच प्रमाण पण खूप जास्त आहे. चला तर मग आज गव्हाच्या पिठापासून खूप पौष्टिक असं पेढे तयार करूया आणि जास्त वेळसुद्धा लागणार नाही. इथे तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज पडणार नाही. सोप्या पद्धतीने फक्त तीनच वस्तूंपासून हे पेढे तयार होतील. त्यासाठी मी इथे एक कप भर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ रेग्युलर आहे, आपण ज्याचे चपात्या करतो मी ते इथं पीठ घेतलेलं आहे. एक कढई किंवा एखादा पॅन घ्या, शक्य असेल तर नॉनस्टिकच घ्या, म्हणजे हे पीठ चिटकणार नाही. आणि हे पीठ पूर्णपणे लो गॅसवरतीच करायचं आहे, त्याला भाजून घ्यायचं आहे. पिठाला लो गॅसवरती भाजून घ्यायचं, त्याचा कलर वगैरे अजिबात चेंज करायचा नाही. फक्त पिठामध्ये राहिलेलं थोडंफार जे पाणी असतं ना ते निघून जायला पाहिजे. पीठ थोडंसं कुरकुरीत झालं, रवाळ झालं की लगेच इथं मी एक चमचाभर मी इथे तूप टाकून घेणार आहे. तूप टाकलं की छान मिक्स करून घ्यायचं आहे, ते पण लो गॅसवरती चमच्याने ना असं प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे ते चमचाभर टाकलेलं तूप पूर्णपणे पिठाला लागेल. पेढे करायला इतके सोपे आहे, तुम्ही कोणत्याही वेळी कधीसुद्धा करू शकतात. नंतर मी तर परत एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. जास्त तुपाची सुद्धा गरज पडणार नाही, तर फक्त मी 4 चमचे मी इथं तूप टाकलेलं होतं. 4 चमच्यांपासून छान पेढे तयार झालेले होते. तर हा जो चमचा दाखवलेला आहे ना तूप टाकायचं, मी तेवढेच 4 चमचे तूप टाकलेलं होतं. नंतर परत चमचाभर तूप टाकलेलं गेलं होतं ना, ते परत मिक्स करून घ्यायचं. परत हा तिसरा चमचा तूप टाकला की परत तेच प्रोसिजर करायची आहे, चमचाने त्याला मॅश करत राहायचं आहे. आणि जसं जसं आपण तूप टाकतो ना तसं तसं तो पिठाचा कलर चेंज होत जातो आणि पेढ्यांना जो कलर असते तो नसतो ना, तोच कलर इथे तयार होतो. परत चौथा चम्मचसुद्धा मी तुपाचं टाकून घेतलेला आहे. तीच प्रोसिजर इथं कंटिन्यू करायची आहे ना. गॅस पूर्णपणे इथं लो ठेवलेला आहे. तुम्ही बघू पेढे करायला सोपे आहेत, फक्त एकच टिप इथे फॉलो करायची आहे, फक्त गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आहे. बघा तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटांनंतर कसं हे पीठ असं गोळा झालेलं आहे, असा कलर किती सुंदर आणि खमंग असा वास येतो. खूप सारे पैसे देऊन भेसळीचे पेढे विकत आणण्यापेक्षा घरीच जर पेढे बनवले तर खाण्याची रंगतच नक्कीच वाढेल. नंतर मी दूध पावडर घेतलेलं आहे, 10 वाला पाऊच आहे, तुम्हाला इझिली मार्केटमध्ये भेटून जाईल. हे पूर्णच्या पूर्ण पाऊच मी इथं ओतून घेतलेलं आहे, ह्याच्यामुळे त्याला खूप टेस्ट येते. पावडर पण इथं मिक्स करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडलं जर तुम्हाला दूध पावडर नसेल टाकायची ना, तर मार्केटमध्ये ते कोकोनटची पावडर भेटते, म्हणजे नारळाची पावडर भेटते, तुम्ही ती पण इथं यूज करू शकता दूध पावडरच्या ऐवजी. ही पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि ते सुद्धा मी गॅस पूर्णपणे लोच ठेवलेला आहे. खूप सारे सणासुदींचे दिवस येत आहे, तुम्ही कोणत्या वेळी सुद्धा हे पेढे तयार करू शकता किंवा आपल्याला सुद्धा कधी गोड खाण्याची इच्छा असते ना, तुम्ही हे पेढे बनवू शकता. आता ही पावडर मिक्स झाल्यावरती मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि याला मी खाली उतरवून घेतलेला आहे. आणि ते उतरवले की लगेच आपण 1 ते 2 मिनिटांनंतर फक्त एक हलकं थोडंसं गरम पाण्याचा गेला की लगेच आपण ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ना तेवढाच अर्धा कप मी ते पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर पण इथं मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मार्केटमध्ये वेगळ्या प्रकारची शुगर पावडर भेटते, तुम्ही तीसुद्धा इथं यूज करू शकतात. पण जास्त खर्च वाढवण्यापेक्षा घरातील वस्तूंपासून तयार होते तर कशाला मार्केटमधून आणायचं.
बघा, मी पिठी साखर पूर्ण मिक्स करून घेतलेली. तर या पिठाचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊ, म्हणजे मार्केटमध्ये जसं आपले पेढे भेटतात तुम्ही त्या शेपमध्ये सुद्धा करू शकता. तुम्हाला आवडेल तुम्ही त्या साईजमध्ये इथं करून घ्यायचं आहे. मग तुम्ही पेढ्याची चपटा साईज पण तुम्ही इथं तयार करू शकता, वाटेल त्या तुम्ही शेपमध्ये ते तयार करू शकतात. नंतर ह्या पेढ्यांना मार्केट स्टाईल बनवण्यासाठी म्हणजे मार्केटसारखे दिसण्यासाठी यांना परत तीच पिठी साखर परत थोडी घ्यायची आहे आणि त्याला वरती पिठी साखरची कोटिंग द्यायची. असे केल्याने कोणाला वाटणार सुद्धा नाही तुम्ही हे पेढे घरी बनवलेले आहे आणि चवीला तर इतके टेस्टी लागतात, मुलांना सुद्धा तुम्ही बिंदास देऊ. हे बघा, कोणाला वाटणार सुद्धा नाही की हे पेढे तुम्ही घरी बनवलेले आहेत आणि खायला खूप टेस्टी आणि खमंग आहेत. त्या डिशमध्ये सर्व मी इथं काढून घेतलेले होते आणि अशा प्रकारे मी सर्व इथे पेढे तयार करून घेतले. तुम्ही इथे वाटेल तेवढा दिवस स्टोअर करू शकता, पण टेस्टला इतके सुंदर लागतात की दिवससुद्धा राहणार नाही. मी तुम्हाला इथं पेढा तोडून दाखवते, मधून किती खमंग बनलेला आहे तुम्ही बघू शकता. किती टेस्टी असा पेढा तयार झालेला आहे आणि त्याला मधून सुद्धा किती छान कलर आणि त्याला शेप आलेला आहे. तर मग तुम्हीही ही रेसिपी करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील हे पेढे. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करून जा, कसा वाटला कमेंट करा, तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, खा प्या आणि मस्त राहा.